ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्याने महिला कर्मचारीचा मानसिक छळ व विनयभंग केल्याचा गंभीर आरोप शिवसेना महिला आघाडीने केला असून याबाबत शिवसेनेच्या आक्रमक महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आयुक्त दालनात गोंधळ घालून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी केली आहे. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, शहर संघटक नेत्रा उगले, माजी नगरसेविका वीणा जाधव, नीतू कोटक, राणी कपोते आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. kalyan डोंबिवली महापालिका कार्यालयातील ब प्रभाग कार्यालयात पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेल्या कनिष्ठ अभियंता सुनील वाळुंज या अधिकाऱ्याने महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी अधिकाऱ्यावर कारवाई करून निलंबन करण्यात यावं या मागणीसाठी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी पालिकेवर मोर्चा काढत घोषणाबाजी करत निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. आयुक्त कार्यालयात निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या सचिव किशोर शेळके यांनी आयुक्तांशी बोलून आयुक्तांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं सांगितलंय. kalyan डोंबिवली महापालिकेतील व प्रभागातील पाणी विभागातील कनिष्ठ अभियंता वाळुंज यांची गंभीर तक्रार आमच्याकडे आलेली आहे. या तक्रारीत पालिकेतील महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ करून विनयभंग करण्यात आलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून या उद्धट अरेरावी भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याला ताबडतोब निलंबित करावे, अन्यथा शिवसेना महिला आघाडी शिवसेना पद्धतीने या भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याचा उपचार करेल असा इशारा शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे यांनी दिलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल, संबंधिताची चौकशी केली जाईल. माननीय आयुक्तांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे, संबंधितावर कारवाई केली जाईल. महापालिकेत पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असेल, ज्यांनी तक्रारदार ते असायला पाहिजे. महापालिका
महापालिका त्या संदर्भात त्यांना सांगणार का त्या महिलेला? का त्याची मदत करणार का?
नाही नाही, तर कसं असतं, हे पर्सनली त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. जेव्हा अशा काही विषय असतात महापालिकेकडं, म्हणजे या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे. ज्यांनी
सं संबंधित महिलेने जे म महिला कर्मचारी आहेत त्यांनी पालिकेकडे अशी कुठली तक्रार दिलेली का? आणि.
अजून तरी आम्हाला तशी तक्रार प्राप्त नाही आहे. आता जी शिष्टमंडळातर्फे तक्रार मिळालेली आहे त्या त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. अशी तक्रार शिवसेना kalyan शहर यांच्याकडून आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. संबंधित ज्या कर्मचाऱ्यांवरती मानसिक छळ किंवा विनयभंग झाल्याची तक्रार आत्ता तरी कर्मचाऱ्यांकडून प्राप्त नाही आहे. शिवसेना महिला आघाडीतर्फे ती तक्रार प्राप्त झालेली आहे. याबाबत चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यावरती योग्य ती कारवाई प्रशासनातर्फे केली जाईल.
महिला कर्मचारी त्यातल्या त्यांनी महानगरपालिकेत किंवा पोलिसात तक्रार केलेली आहे का?
अशी कुठलीही तक्रार सध्या तरी कर्मचारी त्या कर्मचाऱ्यांकडून प्राप्त नाही किंवा पोलिसांकडूनही आम्हाला तसं कळवण्यात आलेलं नाही.
ज्या महिलेचा विनयभंग झाला त्यांनी तक्रार केली नाही.
प्रशासनाकडे कुठलीही तक्रार अशी प्राप्त झालेली नाही.
जर त्यांनी आपल्याला मदत मागितली पोलीस स्टेशनसाठी तर आपण कराल का?
नक्कीच नक्कीच त्या संदर्भात प्रशासन नक्कीच मदत करू शकतं. आणि आपली एक महिला कमिटी असते प्रत्येक वार्डात, त्या कमिटीच्या अध्यक्ष सदस्य यांचे मोबाईल नंबर्स दिलेले आहेत. त्या महिलेने त्या कमिटीकडं पहिल्यांदा संपर्क साधल्या साधणे गरजेचं आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महिला कर्मचारी ब प्रभागातल्या आणि सुनील वाळुंज म्हणजे एक पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता आहे ब प्रभागामध्ये, त्या महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आम्हाला हे काल रात्रीच कळालं आणि हा प्रकार दोन तीन दिवसापूर्वी झालेला, परंतु आम्हाला जसं कळालं तर आज आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे, परंतु आयुक्त मॅडम गैरहजर आहे, प्रशिक्षणासाठी बाहेर गेलेलं आहे. आमची तात्काळ शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे की म ज्या महापालिकेच्या एक आयुक्त महिला आहेत आणि त्या महापालिकेमध्ये महिलांवर अत्याचार होतो ही फार चुकीची गोष्ट आहे. ह्या गोष्टीला आळा बसावा, अशा कर्मचाऱ्यांना आळा बसावा म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे. त्यांनी जर तात्काळ ही भूमिका घेतली नाही आयुक्त मॅडमची तर शिवसेना महिला आघाडीच्या वेळेने एक मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल.
अशा अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही आणि अं, तर तुम्ही त्या अधिकाऱ्याला मग- आणि अशा अधिकाऱ्याने काय मेसेज देणार आहे आता?
नाही, अशा अधिकाऱ्यांनी आता शिवसेना महिला आघाडी रस्त्यावर उतरते हे त्यांना माहिती आहे. याच्यापूर्वी असे अनेक किस्से झालेले आहेत आमच्यावर, अजूनही कोर्टामध्ये त्या केसेस आम्ही कुठल्याही याला केसेसला घाबरत नाही. आम्ही नेहमी महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जिथे जिथे असे गुन्हे घडतात तिथे शिवसेना महिला आघाडी उभी राहते आणि कल्याण डोंबिवलीच्या पूर्ण महिला कर्मचारी जे आहेत त्यांच्या पाठीशी शिवसेना महिला आघाडी ठामपणे उभी राहील. कुठेही असा प्रकार झाला जरी ती व्यक्ती समोर आली तर त्यांच्या वतीने आम्ही स्वतः समजून आम्ही त्यांचा आवाज उठवू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मी महापालिकेत कामं करणाऱ्या सगळ्या माझ्या महिलांना सांगते, कोणीही घाबरू नका.
कारवाई नाही झाली तर काय करणार?
घाबरू नका,
जर तुम्हाला तुमच्यावर कोणी अशी घाणेरडी नजर ठेवत असेल किंवा तुम्हाला चेपत असेल तर त्याचे डोळे फाडून टाकायची न आमच्या ताकद आहे.
त्याचे डोळे काढून देण्याची ताकद ठेवा, फाडून टाकायचे
आम्हाला डायरेक्ट भेटा, आम्ही बघू ते भडवे काय करतात ते, कळलं?
करतात ते.
आणि ह्या भडकावलं तर आम्ही सोडणार नाही.
त्यांना दोन दिवसामध्ये निलंबित म्हणजे कामावर काढून.
दोन दिवसात जर नाही झालं तर दोन दिवसांनी आम्ही काय करतोय ना महिला आघाडीच्या महिला, त्या तुम्ही बघा.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.